नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक प्रे आपण आजपासून भारत आणि पाकिस्तान यांच्या संदर्भातला जो तणाव आहे त्या तणावाचे इत्यंभूत पाहिजे. आणि मी जाणीवपूर्वक डे वन म्हटलेलं आहे, कारण जर पाकिस्ताननी आज भारतानं ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर जर त्याला प्रत्युत्तर दिलं, जे त्यांच्या असेंब्लीमध्ये ते बोलत आहेत, तर मग मात्र आपल्याला खरोखर day one, day two, day day three अशा पद्धतीने ह्या सगळ्या प्रकाराकडे बघावं लागेल. आणि म्हणून अत्यंत शांतपणे हे समजून घेतलं पाहिजे की आज नेमकं काय झालं. भारताने साधारणपणे रात्री एक सव्वा एकच्या दरम्यान चोवीस मिनिटासाठी ऑपरेशन केलं. इंटरनॅशनल बॉर्डरच्या आतमध्ये जाऊन, जवळपास तीस किलोमीटर आतमध्ये जाऊन भारताने नऊ ठिकाणी हल्ले चढवले. त्या नऊ ठिकाणामध्ये आपण चोवीस ठिकाणी स्ट्राईक केला आणि त्याच्यामध्ये भारतीय माध्यमामध्ये आलेल्या बातम्यानुसार, कारण सरकार अधिकृतपणे काही सांगत नाही, सत्तर दहशतवाद्यांचा आपण खात्मा केला. आणि सरकार सांगणार पण नाही, कारण ह्या क्षणाला ते सांगायचं नसतंच. भारताने जेव्हा हे ऑपरेशन सिंदूर केलं त्याच्यामध्ये अझर मसूद हा जो अत्यंत घातक असा दहशतवादी आहे, त्याच्या कुटुंबातले काही सदस्य मरण पावल्याच्या बातम्यासुद्धा माध्यमाने दिलेल्या आहेत, ज्या अनव्हेरीफाईड आहेत. भारत सरकारकडून अधिकृतपणे जोपर्यंत कोणी हे सांगणार नाही तोपर्यंत ह्या बातम्यांना तसा फारसा आधार नाही आहे. भारताने फार प्रिसाइसली, म्हणजे अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं व्यवस्थित विचार करून आज हा स्ट्राईक केला आणि त्या स्ट्राईक करण्यामागे त्याचे इव्हिडन्स भारताने तयार केले. तीन शब्द भारताकडनं वापरण्यात आले. मेजर्ड, अत्यंत व्यवस्थित मोजमाप लक्षामध्ये ठेवून, प्रिसाईस, नेमकं काय करायचं आहे ते, आणि तीन नॉन एस्केलेटरी, कारण या तीन शब्दामध्येच भारताच्या ह्या सगळ्या कारवाईचे संदर्भ आहेत. एक मेजर म्हणजे काय, तर या ज्या नऊ ठिकाणावरती आपण स्ट्राईक केला त्यातल्या ज्या चोवीस ठिकाणी आपण हल्ले चढवले आणि ज्यांचा सत्तर जणांचा आपण खात्मा केला, ते आपल्याला यासाठी करायचं होतं की हे मेजर्ड आहे, म्हणजे आपल्याला हे माहिती होतं, आपल्याकडे क्रेडिबल एव्हिडन्स आणि इनपुट्स होते की या ठिकाणी सव्वीस अकराच्या हल्ल्यात जे दहशतवादी सहभागी होते, अजमल कसाब असेल किंवा रिचर्ड हेडली असेल, त्यांनी प्रशिक्षण घेतलं, किंवा अझर मसूद आणि तो दुसरा मौलाना, ह्या लोकांचे प्रशिक्षण केंद्र किंवा त्यांची मुख्यालये आहेत. तीन संस्था संदर्भामध्ये भारत सरकारनं आज सांगितलं, एक जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा आणि जी टी आर एफ नावाची संघटना आहे की ज्यांनी ह्याचा असं म्हटलं होतं की ह्याची आम्ही जबाबदारी घेतो, जे पहलगाममध्ये झालं.
आता हे करत असताना भारताने असं म्हटलं की हे नॉन एस्केलेटरी आहे, कारण आम्ही सिव्हिलियन्सवरती हल्ला चढवलेला नाही आहे, आम्ही लष्करी आस्थापनावरती हल्ला चढवलेला नाही आहे आणि आमचं उद्दिष्ट जे आहे ते मर्यादित आहे. पण काय आहे तर पाकिस्तानमध्ये असलेले जे दहशतवादी प्रशिक्षण केंद्र आणि त्यांच्या ज्या संघटना आहेत त्यांना आम्हाला ध्वस्त करायचं आहे, ते आहे. आणि म्हणून आजच्या ह्या लाईव्हमध्ये ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत की आपल्याला हे बघायचं होतं की दिवसभर भारताने ह्या केलेल्या कारवाईवरती पाकिस्तानची काय प्रतिक्रिया आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय घडतं आहे. आपल्याकडे सुरुवातीला दहा वाजता पत्रकार परिषद होणार होती डिफेन्स आणि ई एम ईची म्हणजे विदेश विभागाची. आपण ती साडेदहापर्यंत पुढे नेली. सात जण ह्या पत्रकार परिषदेमध्ये भारताला आणि जगाला सांगणार होते की नेमकं काय घडलं. ऐनवेळेला त्यात बदल केले आणि तीन जणांनी भारत आणि जगाला सांगितलं की नेमकं काय घडलं. त्याच्यामध्ये दोन महिला ऑफिसर आहेत, एक आहेत ज्यांनी त्याचं ब्रिफिंग दिलं, दुसऱ्या ज्या आहेत त्यांनी त्याचं विश्लेषण केलं आणि आपली यामागची जी भूमिका आहे ती आपल्या परदेश विभागाच्या सचिवांनी सांगितली आणि त्याच्यामध्ये हे तीन शब्द मेजर्ड, प्रिसाईज आणि नॉन एस्केलेटरी हे जाणीवपूर्वक सांगितले गेले. त्याच्यानंतर आपल्याकडे ह्या संदर्भातले व्हिडिओ वेगळ्या माध्यमामध्ये यायला सुरुवात झाली आणि हे सगळं करत असताना हे का करणं गरजेचं आहे ते भारताने आधी सांगितलं, कारण तुम्ही आमच्यावरती सातत्यानं दहशतवादी हल्ले करत आहात आणि त्याचे हे सगळे पुरावे. हा झाला एक भाग. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये आज भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरती म्हणजे राजौरी, पूंछ, कुपवाडा, जम्मू या ठिकाणी दोन्हीही बाजूनं फायरिंग म्हणजे शेलिंग सुरू आहे. काही भारतीय नागरिक जे सीमेमध्ये राहतात ते सीमा सोडून म्हणजे सीमेच्या भागामध्ये राहतात ते तिथून आपली घरं सोडून परत येत आहेत. प्राथमिक माहितीनुसार जवळपास पंधरा ते वीस भारतीय नागरिकांचा सुद्धा ह्या लढाईमध्ये जीव गेलेला आहे. अनेक जण रुग्णालयामध्ये आहेत. तशीच परिस्थिती पाकिस्तानमध्ये पण आहे. तिथूनही व्हिज्युअल्स येत आहेत आणि तिथेही दिसतं आहे की सत्तर ते ऐंशी दहशतवाद्यांचा आपण खात्मा केला आहे आणि काही लोक तिथे जखमी आहेत. आता हा प्रकार घडत असताना पाकिस्ताननं ह्याला प्रत्युत्तर दिलंय असं पाकिस्तानचं मत आहे. कारण आपण काय म्हणतोय की जर पाकिस्ताननी पुन्हा याला प्रत्युत्तर दिलं तर ह्याच्यापेक्षा मोठी आम्ही कारवाई करू. पाकिस्ताननी प्रत्युत्तर दिलंय असं पाकिस्तान म्हणतं आहे, त्याची दोन कारणं सांगितली जातात. एक, त्यांनी आपली पाच विमानं पाडली, ज्याच्यामध्ये दोन रफाल, दोन जेट आणि एक ज्याचा ते उल्लेख करत नाही आहेत. आणि त्यासोबत आपल्या एका ब्रिगेडच्या मुख्यालयावरती त्यांनी बंबारी केली आणि त्यातनं बरेच जवान शहीद झालेत असं त्यांचं मत आहे. हे पुन्हा अनव्हेरीफाईड आहे, पण याची पुष्टी काही आंतरराष्ट्रीय संस्थांनी केलेली आहे.
ज्याच्यामध्ये B B C, C N N वर वगैरे सारख्या तशा न्यूट्रल असलेल्या माध्यमांनी ह्या संदर्भामध्ये असं झालं असण्याची शक्यता आहे. आपल्या भारताच्या सीमेमध्ये सुद्धा तीन ठिकाणी विमान किंवा चॉपरचे अवशेष बघितल्याचे नागरिक सांगतायत आणि त्या ठिकाणचा जो डेब्रीज आहे, जो जो तिथे येऊन पडलेला भाग आहे, तो लगेच हटवण्याचे प्रयत्न झालेले आहेत. काही भारतीय जवान शहीद झाल्याच्या बातम्या पण येत आहेत आणि त्याच्यामध्ये काही महाराष्ट्रातले जवान पण शहीद झालेत असं म्हणतात. आणि म्हणून पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की भारताने हा जो काही आमच्यावरती हल्ला चढवला त्याला आम्ही प्रत्युत्तर दिलं आहे आणि याच्या पुढे जाण्याची आमची इच्छा नाही. किंवा पाकिस्तानी आर्मीचं असं मत आहे की आत्ता आमच्यावरती हल्ला केल्यानंतर आम्ही आमच्या वेळेनुसार आम्ही ठरवलेल्या जागी भारतावरती हल्ला चढवू आणि म्हणून डे वन असं मी म्हटलंय. आणि हे फार महत्त्वाचं आहे, कारण डे वनच्या संदर्भामध्ये आजची दिवसभराची घडामोड, पाकिस्तानचं प्रत्युत्तर आणि नंतर आंतरराष्ट्रीय समुदायाचं मत हे फार महत्त्वाचं असणार आहे. आता आंतरराष्ट्रीय समुदायाने काय केलं आहे, तातडीनं भारत आणि पाकिस्तानातला जो तणाव आहे तो कमी होण्यासाठी अमेरिका ॲक्टिव्ह झालेली आहे. अमेरिकेचे परराष्ट्र सचिव, त्यांचे डिफेन्स सेक्रेटरी यांनी तातडीनं पाकिस्तानच्या आस्थापनांना फोन केलेत. भारतालाही ते सांगतायत की आता तुमचा जो हेतू होता की दहशतवाद्यांचे तळ ध्वस्त करणं, तो जर साध्य झाला असेल तर तुम्ही आता थांबा आणि इथून इथून पुढे एस्कलेट करू नका, कारण नंतर ते आवरणं कोणालाही शक्य नाही. आणि म्हणून अमेरिकेकडनं ह्यापूर्वी दोन हजार गेल्या दशकभरामध्ये किमान सहा ते सात वेळेला अमेरिकेच्या मध्यस्थीनं भारत आणि पाकिस्तानातला जो तणाव आहे तो निवळला आहे. क्लिंटन ॲडमिनिस्ट्रेशनपासून ते बायडेनपर्यंत अनेकांनी याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आजही पाकिस्तानला अमेरिकेची अधिक गरज आहे, कारण अमेरिकेच्या आधिपत्याखाली असलेल्या अनेक जागतिक आर्थिक संस्थांकडनं पाकिस्तानला मदत होत असते. आणि म्हणून अमेरिकेनं सांगितलं, अमेरिकेने डोळे वटारले की बऱ्याच वेळेला पाकिस्तान माघार घेतो, असं आत्ताही होण्याची शक्यता आहे. चीन चीननं त्यांच्या विदेश मंत्रालयाने याच्यावरती प्रतिक्रिया दिली, पण माझ्या मते ती पूर्णपणे भारताच्या विरोधातली नाही. चीनचं असं म्हणणं आहे की तुम्ही जो काही हल्ला केला आहे तो दुर्दैवी आहे, पण तुमच्या भूमीवरती किंवा जगाच्या कुठल्याही भूमीवरती दहशतवादी हल्ला झाला तर त्याचा आम्ही निषेधच करतो. त्याबरोबरच वेगवेगळ्या जागतिक संघटना, जागतिक आपले मित्र, त्यांचे मित्र हे याच्यामध्ये बऱ्यापैकी आता सहभाग घेताना दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये इराण असेल, रशिया असेल, यांनी पण आता ही भूमिका घ्यायला सुरुवात केली की हा तणाव जो आहे तो निवळला पाहिजे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारत आणि पाकिस्तानचा जो आत्ताचा तणाव आहे तो अधिक वाढू नये हे बघितलं जातं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आजची रात्र फार महत्त्वाची आहे. आजच्या रात्री जर भारताने याच्यावरती पुढे जात आणखी काही कारवाई केली, आणखी काही दहशतवादी तळ ध्वस्त केले, तर मग मात्र हे फुल फ्लेज पूर्ण एस्केलेटरी झालेलं युद्ध असेल आणि त्या युद्धामध्ये अनेक फ्रंट ओपन होतील. ते आपल्यावरती राजस्थानमध्ये हल्ला करू शकतात, गुजरातमध्ये हल्ला करू शकतात, पंजाबमध्ये हल्लू हल्ला करू शकतात, जम्मू काश्मीरमध्ये हल्ला करू शकतात आणि भारत त्यांच्यावरती त्यांच्या सगळ्या, कारण सातशे तीस किलोमीटरची सीमा आहे, त्या सातशे तीस किलोमीटरच्या सीमेमध्ये आतमध्ये खोलवर घुसून मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला करण्याची ताकद भारतामध्ये आहे. त्यामुळे डे वन असा त्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. आज दिवसभरातल्या ह्या घडामोडी होत असताना राजकीय पातळीवरती सगळ्याच राजकीय पक्षांनी भारत सरकारचं अभिनंदन केलेलं आहे. राज ठाकरे यांनी मात्र थोडासा वेगळा सूर हरवला आहे, पण त्यांच्या सगळ्या बोलण्यामध्ये डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत असलेले प्रश्न याच्याशी त्यांनी पाकिस्तानबरोबरच्या प्रश्नाशी जोडले, त्याच्यामध्ये मात्र मला असं वाटतं की फारसं ते संयुक्तिक नाही आहे, कारण आपल्याकडचे जे प्रश्न आहेत ते देशांतर्गत प्रश्न वेगळे आहेत, पाकिस्तान आपल्याला सातत्यानं जो त्रास देतो आहे ते प्रश्न ते मुद्दे वेगळे आहेत. म्हणजे आज आणि काल आणि उद्याही पाकिस्तान हा कायम भारताचा शत्रू असणार आहे. आज जे आपण केलं ते आत्ता जरी मर्यादित स्वरूपात असलं तर भविष्यामध्ये याचे आणखीन मोठे रूप, आणखीन मोठ्या गोष्टी भारताला कराव्याच लागतील अशी आत्ताची स्थिती आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी जो प्रश्न भारत सरकारला विचारला तो या ठिकाणी या वेळेला अशा अर्थाने गैरलागू होतो. याबरोबरच सगळ्या राजकीय पक्षांनी भारत सरकारचं कौतुक केलेलं असलं तरी आज जे ते बोलतायत तशाच पद्धतीचा भाव उद्या परवा तेरवा असायला हवा, जो असेल का नाही हे आपल्याला बघावं लागेल. आज डे वनमध्ये घडलेल्या ह्या घडामोडी आहेत. अधिकृतपणे कुणीही भारत सरकारकडनं हे सांगितलेलं नाही की नेमक्या किती दहशतवाद्यांचा आपण खात्मा केला आहे. पाकिस्तानचा जो दावा आहे की एवढी विमानं आपली पाडली, त्याच्यामध्ये खरं किती तथ्य आहे. तीन, जेव्हा हे युद्ध सुरू झालं तेव्हा सीमावर्ती भागातनं जे लोक आपले परत येताना दिसत आहेत त्या संदर्भात आपण आधी काही विचार केला होता का? कारण कुपवाडा भागातनं असा असा एक मेसेज येतो आहे की तिथे आता शेल्टर केली जात आहेत आणि लोकांना तिथे या असं सांगितलं जातं. हे चित्र पूंछ, राजौरी, अनंतनाग अशा सगळ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला बघ बघ पाहता येईल, कारण भारत आणि पाकिस्तानची सीमा एवढी लगत आहे तिथे की अलीकडे चेनाब किंवा झेलम आहे आणि पलीकडे पाकिस्तान आहे. म्हणजे एखादा पाकिस्तानी नागरिक सहजपणे भारतात येऊ शकतो जर संरक्षण सिद्धता आपली तिथे पहारा देण्यासाठी नसेल, किंवा वाईस वर्सा भारतीय नागरिकसुद्धा पाकिस्तानामध्ये जाऊ शकतो. एवढी ती सीमा एकमेकांना लगत आहे. जम्मू एअरपोर्टपासून केवळ चार किलोमीटर अंतरावरती पाकिस्तानची सीमा आहे एअरपोर्टपासून, आणि प्रत्यक्ष जम्मूपासून ती सतरा किलोमीटर अंतरावरती आहे. अशा वेळेला दोन्हीही बाजूनं मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य नागरिकांच्या जीविताची हानी होणं हे होणारच आहे. त्यामुळं डे वनमध्ये काय घडले तर हे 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 असं घडलंय हे आधी समजून घ्यायला हवं. आपण रोज प्रयत्न करूया की ह्या अशा पद्धतीच्या ज्या घडामोडी आज घडत आहेत त्याच्यामध्ये नेमकं तथ्य काय आहे हे समजून घेण्याचा. थांबूया आपण इथे.